श्रोते नमस्कार. चिंतन कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत हिमालय अनुभूती भाग तिसरा. लेखिका डॉक्टर अमिता कुलकर्णी. स्कंद पुराणात हिमालय हा 5 भौगोलिक क्षेत्रात वर्णन केला गेलाय. खंडाः पंच हिमालयस्य कथिताः नैपाल कुमांचलौ केदारोथ जालंधरोथ रुचिर काश्मीर सौन्योन्तिमः. अर्थात हिमालय क्षेत्रात नेपाळ कुर्मांचल कुमाऊ, केदारखंड गढवाल, जालंधर हिमाचल प्रदेश आणि सुरम्य काश्मीर हे 5 खंड. असं मानतात की मूळ निवासी स्वरूपात मानवाची उत्पत्ती हिमालयाच्या उत्तराखंड क्षेत्रात म्हणजेच वेदकालीन केदारखंडात झाली. पुराणातून केदारखंड असा उल्लेख झालेला उत्तराखंड. मान्यता अशी की आपल्या देवदेवता आणि महान विभूती सर्वप्रथम या भूमीत अवतरल्या, त्यामुळेच या भूभागाचा उल्लेख देवभूमी असा केला जातो. हाच मध्य हिमालय मानवजातीच्या उत्पत्तीचं स्थळ आणि आर्य संस्कृतीचा आदिस्रोत आहे. भगवान व्यासांपासून महाकवी कालिदास आदी शंकराचार्यांनी इथलं अद्वितीय आध्यात्मिक आणि प्राकृतिक सौंदर्य पाहून महाभारत, अष्टादश पुराण, मेघदूत, कुमारसंभव अशा महत्त्वपूर्ण ग्रंथात त्याचं वर्णन केलं. हिमालय पर्वतमाला जगातील सर्वात उंच आणि तरुण पर्वतमाला आहे हे सत्य आहे, परंतु याच पर्वतमालेच्या कुशीत अनेक महान संस्कृतींचा जन्म आणि विकास झाला आहे. हिमालयाचं अस्तित्व म्हणजे निसर्गाची एक अनुपम देणगी. भारताचं अस्तित्वच जणू. आपल्या संस्कृतीपासून हिमालय वेगळा करताच येणार नाही. हिमालय म्हणजे एखादी रांग नसून अनेक मैल पसरलेल्या अनेक हिमाच्छादित पर्वतरांगांनी बनलेला महाकाय पर्वत आहे. महाकवी कालिदासांनी त्यांच्या प्रसिद्ध कुमारसंभव या महाकाव्यात हिमालयाचं वर्णन करताना म्हटलंय, पूर्वापरौ तोयनिधी वगाहय स्थिती पृथिव्या इव मानदंडः. त्यांनी हिमालयाला तोयनिधी, प्रचंड जलसाठा म्हणून गौरवलंय आणि ते योग्यच आहे. हिमालयात वाहणाऱ्या नद्यांचं पाणी हे संपूर्ण देशाच्या उपयोगी पडणारं. हिमालय हा ऑक्सिजनचं मोठं भांडार आहे. तो तापमानाचं नियंत्रण तर करतोच, पण उगम पावणाऱ्या नद्या, ग्लेशियर्स, झरे, धबधबे यांना जीवित ठेवण्याचं महत्त्वाचं काम करतो. पर्वत, ढग हे जलचक्रातले विशेष घटक. वातावरणातली आर्द्रता शोषून त्याचं रूपांतर बर्फात केलं जातं आणि मग त्याचं रूपांतर पाण्यामध्ये. जल हे चराचराचं जीवन. हिमालय हा आध्यात्मिक प्रेरणेचा स्रोत तर आहेच, पण ती एक प्राकृतिक देणगीही आहे. याचं अंगप्रत्यंग म्हणजे नद्या, हिमनद्या किंवा ग्लेशियर्स, जंगलं, जमीन यांना राखणं, टिकवणं यासाठी आपलं योगदान असायला हवं. मिट्टी पानी और बयार जिंदा रहने के आधार, और ऊंचाई पर पेड़ रहेंगे, नदी ग्लेशियर टिके रहेंगे. अशा घोषणा पहाडातले लोक देतात आणि नुसत्या घोषणा नाही तर हे वाचवण्यासाठी यशस्वीरित्या लढेही देतात. पर्वतराज हिमालयाच्या अगणित दानांसाठी आपण त्याचं ऋणी आहोत आणि राहू.
पण आपण त्याला काय दिलं? आज या बदलत्या पर्यावरणाचे तसंच मानवाच्या स्वार्थी दृष्टिकोनाचे परिणाम हे हिमालयाच्याही वाट्याला येत आहेत. गल रहा चट्टान का तन आज क्यों बनकर हिमानी, दे रहा है सहसा किसी भूचाल का इशारा, अशी हिमालयाची सध्याची अवस्था आहे. पर्वत, नद्या, जंगलं, जैवविविधता ही संपत्ती आहे. ती अबाधित राखणं आपलं कर्तव्य. त्याच्या आपत्तीच्या अनेक कथा व्यथा आपण विविध रूपात बघतोय. कितीतरी प्रश्न आज उभे आहेत. राष्ट्रकवी मैथिलीशरण गुप्त म्हणतात, भूलोक का गौरव प्रकृति का पुण्य, लीला स्थल कहाँ फैला मनोहर गिरी हिमालय और गंगाजल कहाँ, संपूर्ण देशों से अधिक किस देश का उत्कर्ष है, उसका की जो ऋषिभूमि है वह कौन भारतवर्ष है. पर्वतांबद्दल कृतज्ञता दर्शवण्याची जबाबदारी संपूर्ण समाजाची. पर्वत म्हणजे केवळ उंच शिखरं नव्हे, तर ती संपूर्ण इकोसिस्टीम आहे. ती जपणं हे आपलं कर्तव्य आहे. हिमालय किंवा सर्व पर्वतमालांप्रती आपली दायित्व, कर्तव्य, जबाबदाऱ्यांचा विचार केला पाहिजे. गिरयस्ते पर्वता हिमवंतो अरण्यम ते पृथिवी स्यो नमस्तू. अर्थात तुमचे सगळे पर्वत, हिमयुक्त हिमालयाचा महापर्वत आणि जंगलं आमच्यासाठी सुखकारी होवोत. चिंतन या कार्यक्रमात हिमालय अनुभूती या विषयावर डॉ. अमिता कुलकर्णी यांचं तिसरं भाषण आत्ताच आपण ऐकलं. निर्मिती सहाय्य आशिष शेडगे, वाचक स्वर आणि सादरकर्त्या नेहा खरे. पुन्हा भेटूया उद्याच्या कार्यक्रमात. नमस्कार.